कोपरगाव पालिका प्रशासनामार्फत जी अतिक्रमण मोहीम 21 फेब्रुवारी रोजी सुरू झाली होती ती आज 22 फेब्रुवारी रोजी बैल बाजार रोड या ठिकाणी सुरू आहेत. आणि आपण बघू शकतात की या ठिकाणी आयशा कॉलनी इथे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध कत्तलखाने होते. ते अवैध कत्तलखान्यामध्ये जे कत्तली होत होत्या त्या वारंवार थांबवण्यासाठी प्रशासन तसेच विविध संघटनांनी मागणी केली होती, परंतु कोणत्याही प्रकारे या ठिकाणी हे अवैध कत्तलखाने बंद झाले नव्हते. आज अखेर या ठिकाणी पालिका प्रशासनाच्या वतीने हे अवैध कत्तलखाने तोडण्याचे काम, हटवण्याचे काम हे सुरू आहे. आपण बघू शकतात की या ठिकाणी आयशा कॉलनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अवैध कत्तलखाने सुरू होते आणि या ठिकाणी आता कोपरगाव नगरपालिकेमार्फत हे अतिक्रमण हटवण्याचं काम सुरू आहे. निवास ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी या कत्तली मोठ्या प्रमाणात सुरू असायच्या आणि आज त्या जमीन उद्ध्वस्त करण्याचे काम हे पालिका प्रशासनामार्फत होत आहे. आपण बघू शकतात की या ठिकाणी मोठ्या प्रमाणे पोलीस फौजफाटाही या ठिकाणी आहेत आणि पालिका प्रशासनाचे सर्व अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी तसेच नगररचनाकाराच्या अधिकारी हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे बेकायदेशीर बांधकाम काढण्याचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आपण बघू शकतात की जेसीबीच्या माध्यमातून हे कॉन्क्रीटचं काम या ठिकाणी काढण्याचं काम सुरू आहे. अजूनही या विविध ठिकाणी हे अवैध कत्तलखाने मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सुरू आहेत आणि ते शोधण्याचं काम, शोधून ते उद्ध्वस्त करण्याचं काम आता पालिका प्रशासनाच्या मार्फत सुरू आहे. या ठिकाणी बघू शकतात की मोठ्या प्रमाणावर पोलीस फौजफाटा तसेच नगरपालिकेचे अधिकारी या ठिकाणी दिसून येत आहेत. मागेही या ठिकाणी एक अतिक्रमण पालिका प्रशासनामार्फत काढलेलं आहे आणि या ठिकाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी हे अवैध कत्तलखाने या ठिकाणी आहेत. ते कत्तलखाने काढण्याचं काम आता हे पालिका प्रशासन करत आहे. आपण बघू शकता की पोलिसांनी स्वतः या ठिकाणी पाहणी करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी हे कत्तलखाने आहेत ते कत्तलखाने जमीन उद्ध्वस्त करण्याचं काम हे पालिका प्रशासन करत आहे. बघू शकतात की या ठिकाणी बेसुमार बिनदिक्कतपणे आजपर्यंत हे अवैध कत्तलखाने सुरू होते आणि ते काम बघू शकता की हे नगरपालिका हद्दीतील हे आयशा कॉलनी या ठिकाणी भाग आहे. या ठिकाणी हे अवैध बांधकाम मोठ्या प्रमाणात केलेले होते. बघू शकतात की आता हे तिसऱ्या ठिकाणी आपण येत आहोत आणि इथेही तेच प्रकार दिसून येत आहेत की मोठमोठाले बांधकाम या ठिकाणी करून ठेवले होते. या ठिकाणी जनावर बांधले जात होते आणि या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात जनावरे बांधली जायची आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कत्तल केली जात होते. स्वतः तहसीलदार, पोलीस निरीक्षक, मुख्याधिकारी या ठिकाणी आपण बघत आहात.
रित्या व्यवसाय करणारे यांचे अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू आहे. तर आपले सर्व सामान बाहेर काढून घ्या. निवासी क्षेत्रातील बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलेल्या जागेतील सर्व सामान लवकरात लवकर बाहेर काढून घ्या. निवासी क्षेत्रातील बेकायदेशीररित्या व्यवसाय करणारे किंवा अतिक्रमण केलेलं आहे अशा नागरिकांनी.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.